सय्यद सत्तार शाह बाबा यांचा उर्स मोठ्या उत्साहात साजरा. धुळे प्रसिद्ध सुफी संत सय्यद सत्तार शाह बाबा यांचा उर्स दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. उर्सानिमित्त सर्वप्रथम बाबांच्या मजारवर चादर तौहीद अर्पण करण्यात आली. त्यानंतर हजारो भाविकांनी लंगर महाप्रसादचा लाभ घेतला. या पवित्र कार्यक्रमाचे आयोजन SSS group गेली 43 वर्षे सातत्याने करत आला असून यंदाचाही उर्स अत्यंत शिस्तबद्ध व भक्तिमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमासाठी ग्रुपचे मार्गदर्शक रियाज अली सर, बबनबापू थोरात, अमित दादा पवार, शंकर अण्णा खरात, संजय मराठे, शेखर सर धात्रक, राजेंद्र चौधरी मामा, दत्ता लहामगे, नितीन बाबा मराठे, रविदादा सुपनर, पवन सुपनर, किरण ढिवरे, सनीबाबा पवार, ॲडव्होकेट परीक्षित उतेकर, जितूदादा, लुकमान सय्यद, सलीम शेख, नासिर भाई, कलीम मामू, निसार मंसुरी, अफझल, वसीम अन्सारी, फिरोज खान, अब्दुलदादा आदींनी विशेष परिश्रम घेतले. भाविकांच्या सेवेसाठी लंगर, पाणपोई, दर्शन व्यवस्था इत्यादी सर्व सुविधा उत्तम प्रकारे पार पाडण्यात आल्या. बाबांच्या उर्सानिमित्त धार्मिक वातावरण, शांतता व एकतेचा संदेश याची प्रचिती या कार्यक्रमातून पुन्हा एकदा मिळाली.